यांना बेनकाब करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरही केलंय, आताही करणार, पुढेही करणार. आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद. हा वोट जिहाद आहे. या वोट जिहादाचे समर्थक राज ठाकरेजी अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही बनू नका. उद्धवजी अजूनही विचार वापसी करा, नका राहू आमच्याबरोबर, विरोध करा, आम्हाला अडचण नाही. कर्जत, जामखेड, इस्लामपूर, वांद्रे पूर्व, मुंब्रा कळवा यात दुबार मतदार नाहीत. कल्याण डोंबिवलीमध्ये दुबार मतदार भोईर पाटील तुम्हाला आठवतात. मग ही नावं तुम्हाला प्रिय आहेत का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे? काँग्रेसला तर लांगुल चालनाचा रोग लागलाच आहे, पण तुमची बोबडी उद्धवजी राजजी का वळली आहे? तुम्ही बडवा आणि फटकवा म्हणताय, त्यात भोईर पाटील हिंदू मतदार आणि दलित मतदार आडनावाने बघायचं असेल तर यांच्याबद्दल तुमची भूमिका वेगळी, आणि हा मुस्लिम दुबार मतदार, थेट मुस्लिम दुबार मतदार, याच्याबद्दलची तुमची भूमिका काय? आणि म्हणून हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे, महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे. हिंदू आणि दलित मतदारांच्या बाबतीमध्ये त्यांना फटकवा, तुम्ही मांडणी केली आहे, आणि मुस्लिम दुबार मतदार असतील तर त्याच्या आनंदाचे फटाके उडवा. ही भूमिका राज ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र विकास आघाडीची काय? हिंदू आणि दलित मतदार असेल तर बडव बडव बडवा तुम्ही भाषण करताय, नावासहित सांगताय, मतदारसंघासहित सांगताय. मुस्लिम दुबार मतदार असेल तर तो तुमचा कडवा, हे मांडू पाहताय. राज ठाकरे म्हणतात टेम्पोभर पुरावे आलेत, मग हे हे कुठे गेले? विरले, हवेत विरले. आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरही केलंय, आताही करणार, पुढेही करणार. आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद. हा वोट जिहाद आहे.
या वोट जिहादाचे समर्थक Raj ठाकरेजी अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही बनू नका. उद्धवजी अजूनही विचार वापसी करा, नका राहू आमच्याबरोबर, विरोध करा, आम्हाला अडचण नाही, पण मांडणी करताना, भूमिका मांडताना, निवडणुकीत मतं मिळवताना या थरावर जाऊ नका की मराठी माणसाच्या विरोधात, हिंदू दुबार मतदारांच्या विरोधात, आडनावाने दलित मतदारांच्या विरोधात इथपर्यंत थराला जाऊन भूमिका मांडू नका. या ठिकाणी मला याचाही उल्लेख करायचा आहे की उद्धवजी म्हणाले घोटाळा दाखवाच, महाविकास आघाडीने केला असेल तर घोटाळा दाखवाच. दुबारचं प्रकरण मी आता मांडलं, ते Raj ठाकरेजी यांना अंजन देईल अशी अपेक्षा आहे. आणि आता तुमचा घोटाळा मांडायचाच असला तर तुमचाच घोटाळा, याचे पुरावे सुद्धा उद्धवजी तुम्हाला देतोय. उघडा डोळे, पहा नीट. महाविकास आघाडी आणि महायुती लोकसभा निवडणुकीत जो निकाल लागला तो आपण जरा समजून घेऊ. खरं तर त्यावेळेलाच बऱ्याच मतदारांनी मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान केंद्रावर आमची नावं नाहीत याबद्दल आक्रोश केला, पळापळ केली, भूमिका मांडल्या, अर्ज केले, न्यायालयात गेले. तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे, मी काय वेगळं सांगायची गरज नाही. पण निकाल आल्यानंतर लोकसभेत महाविकास आघाडीला मतं पडली दोन कोटी पन्नास लाख पंधरा हजार आठशे एकोणीस, दोन कोटी पन्नास लाख पंधरा हजार आठशे एकोणीस लोकसभेत आम्हाला विजय मिळाला, आम्हाला मतं चांगली मिळाली. हे महाविकास आघाडीने <clears throat> आणि बुद्धिमान आमच्यातल्या काही पत्रकार मित्रांनी मांडलं, ठीक आहे. लोकसभेत महायुतीला काय मतं मिळाली? दोन कोटी पन्नास लाख पंधरा हजार आठशे एकोणीस महाविकास आघाडीच्या तुलनेत आम्हाला पडली दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सातशे सत्तावीस, म्हणजे अंतर फक्त आम्हाला कमी होतं दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मतांचं. बघा, नीट समजून घ्या. दुबार मतदार, मतचोरी आणि आम्हाला उघड करा काय घोटाळे केले त्याचं उत्तर देतोय मी. दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मतं आम्हाला कमी पडली आणि त्याच लोकसभा निवडणुकीच्या विधानसभा मतदारसंघातल्या याद्या केवळ एकतीस मतदारसंघाच्या आम्ही बघितल्या. किती? एकतीस मतदारसंघाच्या. त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या अजून पाहिल्याच नाहीत. या एकतीस मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक दुबार मतदार, मुस्लिम दुबार मतदार यांची संख्या फक्त एकतीस विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव. आमचा कमी पडलेली मतं दोन लाख तीन हजारच आहेत. मग आता तुमच्या विजयावर आम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करू? लोकसभा निवडणुकीत तुम्ही मतं चोरी केलीत, वोट चोरी केलीत, असा प्रश्न आम्ही उपस्थित करायचा. आणि आम्ही आता अभ्यास करतो आहोत, कारण यांना बेनकाब केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एकतीस विधानसभांमध्येच केवळ दोन लाख पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव हे मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतदार दुबार आहेत. पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभात मोजली तर जवळजवळ आकडा सोळा लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न. अहो नसती तर तुमचा रिझल्ट काय लागला असता? आणि त्यामुळे तुमच्या लोकसभा निवडणुकींच्या बाबतीमध्ये आम्ही प्रश्न उपस्थित करायचा का? उद्धवजी, हा तुमचा घोटाळा आहे, आमचा थेट उत्तर आहे. आणि अजूनचे पुरावे पाहिजे तर उद्धवजी देतो. मतदारसंघ काढल्यात राज ठाकरे यांनी, मतदारसंघाचं नाव घेतलं त्यांनी, मतदारांचं नाव घेतलं त्यांनी, त्याला उत्तर मी दिलंच आहे. अन्य नावं, मुस्लिम नावं, दुबार नावं, अल्पसंख्याक नावं. आता मतदारसंघ शाह देतोय. रोहित पवार निवडून आले कर्जत जामखेडमध्ये एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी आणि मुस्लिम दुबार मतदार किती आहेत त्या मतदारसंघामध्ये? पाच हजार पाचशे बासष्ट. काय करायचं? करायचं काय? उत्तर देतील. दुसरे ते आमचे ग्रेट नाना पटोले साकोलीतनं निवडून आले दोनशे आठ मतांनी. त्यांच्याच मतदारसंघामध्ये मुस्लिम दुबार मतदार चारशे सत्याहत्तर. करायचं काय? राजीनामा मागताय उद्धवजी त्यांचा? मतचोरी झाली म्हणताय? बीड मतदारसंघ संदीप क्षीरसागर जिंकलेत पाच हजार तीनशे चोवीस मतांनी आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये दुबार मुस्लिम मतदार चौदा हजार नऊशे चव्वेचाळीस. काय करायचं? बडवायचंय, फटकावायचंय? उत्तर द्यावं राज ठाकरे यांनी. मुंब्रा आमचे जितेंद्र आव्हाड, आमचे कसले जितेंद्र आव्हाड, त्यांच्या मतदारसंघामध्ये तीस हजार सहाशे एक दुबार मुस्लिम मतदारसंघ, तीस हजार. माळशिरस उत्तम जानकर आमदार, दुबार मुस्लिम मतदार चार हजार तीनशे नव्याण्णव.
घनसावंगी राजेश टोपे निवडून आले दोन हजार तीनशे नऊ मतांनी, मी चुकत नसेल तर, सॉरी शिवसेना निवडून आली दोन हजार तीनशे नऊ मतांनी, शिवसेना निवडून आली. आणि मुस्लिम दुबार मतदार अकरा हजार सातशे एक्कावन्न. काय करायचं? दुबारची यादी तुम्हाला केवळ एकाच चष्म्यातून दिसते का? का राज ठाकरेजी, उद्धव ठाकरेजी तुमच्या चष्म्याचा रंग आता हिरवाच झालाय? लातूर शहर अमित देशमुख दुबार मुस्लिम मतदार वीस हजार सहाशे तेरा. धारावीतल्या ज्योतिताई गायकवाड दुबार मुस्लिम मतदारसंघ दहा हजार मतदार दहा हजार सहाशे एकोणनव्वद. मुंबादेवीत आमचे अमीन पटेल दुबार मुस्लिम मतं अकरा हजार एकशे सव्वीस. काय करायचं या मतदारसंघाची यादी किती वाचू? मालाड पश्चिम अस्लम शेख निवडून आले सहा हजार दोनशे सत्तावीस मतांनी, सतरा हजार सात दुबार मुस्लिम मते. अरे वोट चोरी, खरं तर मला हे नाती संबंधी कधी आणावीशी वाटत नाहीत. भाजपचा उमेदवार होता, कार्यकर्ता आहे आमचा, प्रमुख नेता आहे, माझा भाऊ पण आहे, मी निवडून आणला असता ना वोट चोरी असती तर. सहा हजार दोनशेनी पराभव झालाय आणि दुबार मुस्लिम आहेत सतरा हजार सात. परभणी राहुल पाटील तेरा हजार तीनशे तेरा दुबार मुस्लिम मतदार. विक्रोळीत सुनील राऊत तीन हजार चारशे पन्नास मुस्लिम मते दुबार. कलिनाथ संजय पोतनीस पाच हजार आठ मतांनी निवडून आले, दुबार मुस्लिम मतं सहा हजार नऊशे त्र्याहत्तर. जोगेश्वरीत अनंत नर निवडून आले एक हजार पाचशे एकेचाळीस मतांनी, दुबार मुस्लिम मते सहा हजार चारशे एकेचाळीस. काय करायचं? आदित्य ठाकरे राजीनामा घेणार? नितीन देशमुख दुबार मुस्लिम मतं पाच हजार दोनशे एक्कावन्न. किती प्रकार सांगायचे? आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये दुबार मतदार तुम्ही बडवणार, फटकवणार, यांची नावं सांगणार, ते मतदारसंघ आणि मतदार हे मराठी, हिंदू आणि दलित मतदारांची नाव घेऊन सांगणार. आणि एवढी सगळी मी यादी आणली आहे त्यांच्या मतदारसंघाची. वांद्रे पूर्व पण आहे, मुंब्रा कळवा पण आहे, सगळी देतोय. यातल्या दुबार मुस्लिम मतदारांना आम्ही कोणाबद्दल आक्षेप करत नाही आहोत. मग यांना काय, यांच्याबद्दल वेगळा नाही. हिंदू दुबार मतदारांना वेगळी भूमिका, मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदारांना आरती ओवाळायची. वोट जिहाद इथे आहे. अहो, धुळे मतदारसंघामध्ये मी लोकसभेतला देतो, मगाशी तर विधानसभेतला सांगितलंय. लोकसभेच्या निकालावरून धुळ्यामध्ये आमचा पराभव झाला तीन हजार आठशे एकतीस मतांनी. मुस्लिम दुबार मतदार पंचेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव. उद्धवजी, कसला विजय तुमचा? महाराष्ट्र विकास आघाडीचा विजय कसला? आम्ही प्रश्न चिन्हांकित करू. बीड लोकसभा मतदारसंघ, आमच्या पंकजाताईंचा पराभव सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी. मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदार किती आहेत त्यात? सदुसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी. काय करायचं? आमची मुंबई नॉर्थ सेंट्रल म्हणजे आमचाच मतदारसंघ सोळा हजार पाचशे चौदा मतांनी वर्षाताई निवडून आल्या आणि मुस्लिम दुबार मतदार, अल्पसंख्याक दुबार मतदार एकोणसाठ हजार आठशे पाच. राजीनामा देणाऱ्या वर्षातही आपण आमचा मिहीर कोटेचांचा पराभव झाला एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांनी मुंबईत लोकसभेला. त्या मतदारसंघात अडतीस हजार सातशे चव्वेचाळीस मुस्लिम दुबार मतदार. काय करणार? संजय पाटील यांचा राजीनामा उद्धवजी घेणार? आम्ही प्रश्नांकित करायचं तुम्हाला. अमरावतीत तेच आहे, एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी आमचा पराभव. मुस्लिम दुबार मतदार अठ्ठावीस हजार दोनशे पंचेचाळीस. राज ठाकरे भूमिका काय? आणि त्यामुळे ही सगळी जी मंडळी आहेत यांच्या भूमिका ज्या आहेत या मराठी मतदार, हिंदू मतदार आणि दलित मतदार दुबार शोधण्याची आहे आणि मुस्लिम दुबार, अल्पसंख्याक दुबार यांच्यावर पांघरूण घालण्याची आहे. यांची भूमिका संशयास्पद, अतिशय खालच्या स्तरावर निवडणुकीच्या निकालात जिंकण्यासाठीच्या प्रयत्नाची आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, एक कार्यक्रम देशभर सुरू केला आहे, ते तुम्ही मविआ आणि मनसे दोघांनी एस I आरला समर्थन द्यावं.
Special intensive review, बरोबर ना? बरोबर आहे ना? या एस I आरला समर्थनार्थ भूमिका घ्या. जर मतदार यादी याच्याबद्दल तुम्ही प्रामाणिक असाल तर एस I आरला समर्थन द्या, नाही तर काँग्रेस एस I आरला तिकडे विरोध आणि इथे वोट चोरी मतचोरी बोलायचं, ही दुतोंडी भूमिका घेऊ नका. नागरिक नागरिक हे जागरूक आहेत. एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हे सगळं का करतायत, तर निवडणूक यंत्रणा, निवडणूक अधिकारी, निवडणूक मतदार, निवडणूक काम करणारे कर्मचारी हे नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीच्या आधी त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न या लोकांचा आहे, उद्धवजींच्या पक्षाचा, राज ठाकरे यांच्या पक्षाचा आणि मविआचा. मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदार पांघरुणाखाली ठेवायचे, नावं द्यायची हिंदू आणि दलित आणि मराठी दुबार मतदारांची आणि यंत्रणांवर दबाव टाकायचा. या षडयंत्राने निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न ते करतायत, हा आमचा थेट आरोप आहे. खरं तर विनंती आहे, सर्वच गोष्टी राजकीय बघता कामा नये, कुठेतरी आत्मपरीक्षण करा, तुमचा आलेख काय चाललाय. दोन्ही ठाकरे बंधूंना माझी विनंती आहे, पहिल्यांदा तुम्ही बिहारी आणि बिहारी मतदारांच्या विरोधात भूमिका घेतली, उत्तर भारतीय मतदारांच्या विरोधात आंदोलन आणि भूमिका घेतली, बिहारी आणि उत्तर भारतीय कमी पडले तर हिंदी भाषिक म्हणून त्यामध्ये विघटनाची भूमिका घेऊन त्यांच्यावर दबाव टाकण्याचा किंवा भूमिका घेण्याचा प्रयत्न केलात, जैन मतदारांच्या विरोधात गेलात, गुजराती मतदारांच्या विरोधात आंदोलन केलं आणि आता मराठी भोईर पाटील हे मराठी, हिंदू आणि दलित केवळ तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी बिहारी मतदारांपासून आता मराठी मतदारांपर्यंत विरोधी भूमिका मांडण्याचं पाप, अशा भूमिका, अशी मांडणी राज ठाकरे तुम्ही, उद्धवजी ठाकरे तुम्ही आणि मविआ तुम्ही करताय. या थराला जाऊ नका, जरूर आमच्या विरोधात राहा, पण विचार वापसी करा. मुद्दा म्हणून म्हणतोय, अधोरेखित करतो, विचार वापसी, मूळ विचाराला परत जा. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की हिंदू दुबार अशी मांडणी करून हिंदू मुस्लिम वेगळ्या भूमिकेचं बीज रोवू नका. दुबार सरसकट मांडणी का नाही केलं, तुम्ही तोंड बळून का थांबलात, तुमच्या उदाहरणात ही उत्तरं का नव्हती, याचं उत्तर द्या. असमानता मतदारांमध्ये होईल अशा भूमिका टाळा.
केवळ अल्पसंख्याक मतांच्या तुष्टीकरणाची भूमिका राज ठाकरेजी आणि उद्धव ठाकरेजी आणि मविआ का घेत आहे याचं उत्तर द्या. एस I आरचं समर्थन करा. निवडणूक यंत्रणा, कर्मचारी, अधिकारी, मतदार यांच्यावर दबाव नको हीच भूमिका घ्या. आणि अंतिम सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करणं हे आमच्या सर्वांचं काम आहे, हे लक्षात ठेवा. आजच्या या वार्ताहर परिषदेमध्ये मविआ, राज ठाकरेजी, उद्धव ठाकरेजी यांनी मांडलेल्या भूमिकातला झोल नाही फोलपणा आणि नकाब नाही त्यांना बेनकाब करण्यासाठी या गोष्टी आम्ही मांडल्या आहेत. मतदारांपर्यंत आम्ही विषय मांडूच. निवडणूक आयोगासमोर सुद्धा मला हे सांगायचं आहे, तुम्ही प्रश्न विचारण्याआधीच मी सांगतोय, मतदार यादीच्या शुद्धीकरणाची भूमिका भाजपची भूमिका आहे.